नाही. आज जे तुम्हाला जे बिनविरोध दिसतंय ते दडपशाहीचं धोरण आहे, व्यक्ती स्वातंत्र्यच लोप पावलेलं आहे. म्हणून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लोकशाहीचा तळागाळातला जो घटक आहे स्थानिक स्वराज्य संस्था, तो जिवंत ठेवण्यासाठी आम्ही सर्व विचारी पक्ष एकत्र आलेलो आहोत आणि निश्चितपणे आम्ही यात विजयी होणार आणि एक विरोधी पक्षाचं जे पोकळी निर्माण झाल्या ते आम्ही निश्चित भरून काढणार.
पुढं तुम्हाला सामोरं जाताना आता इलेक्शनला त्या 6 जणांचं प्रेशर आहे का?
हे बघा, मुळामध्ये आमच्या पक्षातल्या म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उबाठा असेल, पक्षाच्या कुठल्याही उमेदवारानं अर्ज विड्रॉ केलेला नाही. मुळात 5 जागा ह्या उमेदवार न उभे राहण्यामुळं बिनविरोध झाले आणि फक्त एका उमेदवारानं अर्ज विड्रॉ केला, तो पण अपक्ष होता. या आघाडीतला तो भाग नव्हता.
तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी आता जे नाराज भाजपमधले आहेत, म्हणजे आता प्रक्रियेत कुठल्याच राहिलेले नाही, त्यांना आपण समवेत घेणार का? आपण त्यांच्याशी संपर्क साधला का?
त्यांच्याबरोबर चर्चा आपली चालू आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाची या मलकापूर इलेक्शनमध्ये काय नेमकी?